लागेल आत्ता तुम्ही सांगू शकत नाही, कारण 1-2 वाजता काही ठिकाणी 40, 45, 50 असं मतदान होतं. शेवटच्या टप्प्यापर्यंत 60, 65, 70पर्यंत जाईल.
रत्नागिरी जिल्ह्यात संपूर्ण म्हणजे जिल्ह्याच्या मतदानाचा विचार केला तर रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात फार कमी मतदान झालेलं आहे दिवसभराची आकडेवारी बघता.
नाही नाही, येऊ दे, आलं तर काय, आता जेवढे आले कदाचित कमी मतदान पण आमच्या फायद्याचं असू शकतं ना.
असं म्हटलं जातं की किरण सामंत सकाळपासून not reachable होते.
नाही, वैयक्तिक तुम्ही कुठलाही प्रश्न विचारला मी ॲन्सर देणार नाही, उत्तर देणार नाही. एवढ्या चांगल्या वातावरणात ही निवडणूक झाली, कोणाचा फोन लागणार नाही, not reachable, लगेच तेच चालवायचं का? आज मीडियाने ते चालवलं, काहीतरी हवं असतं. चांगल्याचा कोण तुम्ही चांगुलपणा कुठे दाखवत नाही आणि तुम्हाला कॉन्ट्रोवर्सी हवं असतं, ते मी देणार नाही असं काय कॉन्ट्रोवर्सी. किरण सामंत माझा प्रचार करत होता शेवटपर्यंत. उदय किरण यांचं मला अतिशय चांगलं सहकार्य मिळालं.
आपले रत्नागिरीच्या दौऱ्यावरती आहात, बूथवरती जाऊन म्हणजे मतदार केंद्रामध्ये जाऊन भेटी दिलेल्या आहेत, काय परिस्थिती आहे, कसं वाटतंय, एकूण सर्व परिस्थिती काय आहे?
लोकसभेची निवडणूक रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग विभागाची आज 7 मे रोजी पार पडलेली आहे. भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या उमेदवार या नात्याने मी सांगेन, कार्यकर्त्यांनी अतिशय चांगली मेहनत केली. कार्यकर्ते, पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी जे आमच्या तिन्ही पक्षाचे आहेत त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आणि त्यामुळेच एक वातावरण विजयाचं बनलेलं आहे. आणि म्हणून सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मी धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे माझ्या पक्षाचे प्रमुख राष्ट्राध्यक्ष सन्माननीय माननीय नड्डाजी, देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब, त्याचप्रमाणे माननीय अमितजी शाह आणि सन्माननीय देवेंद्र फडणवीस या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो.
दादा,
आम्ही बहुमताने निवडून येऊ.
काय आहे, एखाद्या दुकानात माल नसला त्याला कोणीचे कसं चालतो होणार, उत्तम चालतं. अरे मालच नाही, उत्तम चालायचं काय? काय आहे शिवसेनेमध्ये राहिलं आहे आणि कोकणाचा काही संबंध आहे? काही संबंध नाही. तुमचा इंडिया टुडे आहे ना, आज माझा टुडे आहे. <laughs>
4 जूनला धमाका होईल.
नक्कीच होईल, त्यामध्ये काय, त्याला ज्योतिषाची गरज नाही. विजयाचा धमाका होईल. क्रियापद वापरून प्रश्न विचार, मी तसं उत्तर देईन.
आता हिंदीमध्ये.